जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. श्रीराम समर्थ. मातृदेवो भव. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर अधिष्ठानाला नमस्कार करून सद्गुरू नामस्मरण करावे. पाच वेळा नामस्मरण करावे. नंतर आईच्या पायावर डोके ठेवून आदर व निष्ठापूर्वक नमस्कार करावा. पितृदेवो भव. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर अधिष्ठानाला नमस्कार करून सद्गुरू स्मरण करावे. पाच वेळा नामस्मरण करावे. नंतर वडिलांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करावा. नेहमी आई वडिलांची आज्ञा पालन करावी. आचार्य देवो भव. गुरु गुरुजींशी आदर प्रेमपूर्वक वागावे.
वागावे.
गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे. त्यांची आज्ञा विश्वास निष्ठापूर्वक पालन करावी. असे केल्याने आपणास विद्या प्राप्त होईल.
होईल.
अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव.
पाहुण्यांचा आदर सत्कार करावा व ते जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांना हात जोडून आदरपूर्वक नमस्कार करावा. त्यांच्याशी नम्रतापूर्वक वागावे. संध्यावंदन. रोज सकाळी दीप प्रज्वलित केल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करून आई वडिलांना नमस्कार करून देवासमोर हात जोडून उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. देवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या सणांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात जाऊ दे. घरच्या धनाला उदंड आयुष्य लाभो, ही देवाचरणी प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ. वीर समर्थ. बरे सत्य बोला तथा तथ्य चाला, बहुमानसी लोक नेने तुम्हाला. धरा बुद्धिपोटी विवेके मुले हो, बरा गुण तो अंतराम रामाजी राहो. बरे दात घासून तोंडा धुवावे. सकाळी जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा
मूळ चत्वार वाता,
पंत अनंत या राघवाचा, मना सज्जना भक्ती पंथेशी जावे, तरी श्री हरी पावी देतो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी जावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वदा पाप बुद्धी न कोरे, मना सर्वथा.
ए इकडे पियो, इकडे या.
ये ये ये.
पियो.
ये मला पकड. तुला नाही पकडणार मी. नाही, तुम्हाला नाही पकडणार. नाही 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 म्हणजे नाही. बरेच खेळले नाही. ये मी दोनदा देतो पण देश नाही.
पडशील परी. इथं इथं इथंच इथंच खेळायचं. हं, चला आता जायचं ना घरी, मग इथंच राहायचं. हं, चल
थोड्या वेळानं
चल चल.
नमस्कार, मी आज तुम्हाला पडघमवरती टिपरी पडली कविता म्हणून दाखवणार आहे, कृतीयुक्त. पडघम वरती टिपरी पडली, तडम तड तड तडम, कौलारावर ठेमट पोरे, तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून, संगीत आले जुळून. धन्यवाद.